आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा वाढीव पेन्शन मिळवण्यासाठी आता ऐंशी वर्षाची आवश्यकता नाही पेन्शन पासष्ट वर्षापासून मिळेल जाणून घ्या संपूर्ण माहिती पेन्शनर पेन्शन एज लिमिट तेरा जून दोन हजार पंचवीस नमस्कार मित्रांनो चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा समोरील ब्लॅक कला क्लिक करा निश्चितच नवनवीन अपडेट अखिल तामोसर कलास चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील पाहूया सविस्तर देशातील कोटी पेन्शनधारक आज एक प्रश्न विचारत आहे आदरणीय जीवन जगण्यासाठी त्यांना ऐंशी वर्ष करावी वीस टक्के अतिरिक्त पेन्शन सरकारकडून ऐंशीव्या वर्ष ओलांडून दिले जाते परंतु भूमीचे वास्तव असे आहे की बरेच ज्येष्ठ नागरिक यापूर्वी जग सोडून जातात पेन्शनधारकाच्या जा मुख्य मागण्या काय आहे सध्याच्या नियमानुसार ऐंशी वर्ष किंवा त्याहून अधिक वयाच्या निवृत्ती वेतनधारकांना वीस टक्के अतिरिक्त पेन्शन दिले जाते परंतु पेन्शनधारकाच्या संघटना अशी मागणी करतात की हा फायदा अनुक्रमे अगोदर सुरू होईल पासष्ट वर्षावर पाच टक्के पेन्शन सत्तर वर्षावर दहा टक्के पेन्शन पंच्याहत्तर वर्षावर पंधरा टक्के आणि ऐंशी वर्षावर वीस टक्के पेन्शन या मागणीमधील एक सत्य आहे बहुतेक ज्येष्ठ नागरिक ऐंशी वर्ष जगू शकत नाही बऱ्याच गंभीर आजारांमुळे आर्थिक अडचणी आणि मानसिक तणावामुळे ते आधीच हे जग सोडतात सरकारी सुविधा आणि सेवानिवृत्तीधारक ग्राउंड रिॲलिटी सरकारचा असा दावा आहे की शिवानिवृत्तीधारकांना बऱ्याच सुविधा मिळतात परंतु त्यांचे जीवन भूस्तरावर संघर्षाने भरलेले आहे बऱ्याच जणांना साठव्या वर्षी नंतर रोगांनी वेळले आहे मागाई अंमली पदार्थाचा खर्च कौटुंबिक जबाबदाऱ्या आणि सामाजिक दुर्लक्ष केल्याने हळूहळू त्यांचा नाश होतो सरकार दुर्लक्ष करीत आहे पेन्शन ही द्या नाही ह्या ज्येष्ठांनी अनेक वर्षापासून देशाला दिलेल्या सेवेचा हा परिणाम आहे परंतु जेव्हा त्यांना सर्वात जास्त आवश्यक असेल तेव्हा त्याकडे दुर्लक्ष केले जाते असे दिसते की सरकार पेन्शनधारकाची मरणाची वाट पाहत आहे जेणेकरून खर्च शिल्लक असेल हे नैतिक अपयशी देखील आहे केवळ आर्थिकच नाही पेन्शन न्यूज ड्युटे अपेक्षा अजूनही शिल्लक आहेत बरेच लोक नरेंद्र मोदी देशातील पंतप्रधानांना संत आणि कर्मयोगी मानतात निवृत्ती अजूनही आशावादी आहे की ते मानवी दृष्टिकोनातून ह्या विषयाकडे लक्ष देत आणि पासष्ट वर्षासाठी अतिरिक्त पेन्शन सुरू करतील आणि पेन्शनधारकांना न्याय देतील निष्कर्ष उधाचा सन्मान करणे हा आपल्या संस्कृतीचा एक भाग आहे जर सरकारला खरोखरच सबका साथ सबका विकास हवे असेल तर निवृत्ती ह्या वाजवी मागण्याकडे दुर्लक्ष केले जाऊ शकत नाही हे केवळ त्यांना मदत करणार नाही तर एक मजबूत आणि संवेदनशील राष्ट्र देखील तयार करेल